मला वाटतं की लोकशाहीमध्ये हे संख्येला आकड्यालाही महत्त्व असतं. आज आपण बघितलं तर 55 पैकी जवळपास 45-44 आमदार हे एकनाथजी शिंदे यांच्याकडे आहेत. आणि हे तर खरं म्हणजे सुरुवातीला सुद्धा निवडणूक आयोगाने हाच निर्णय दिलेला होता, चिन्हसुद्धा एकनाथ शिंदेकडे दिलेलं होतं, पक्षाचं नावही त्यांच्याकडे दिलेलं होतं आणि म्हणून हा निर्णय अपेक्षितच होता. काय शेवटी हे सगळं नियमाने चालणार आहे आणि म्हणून आपण जर किती म्हटलं, काही म्हटलं, किती टीका टिप्पणी केली तरी नियमाच्या बाहेर जाऊन कोणाला या ठिकाणी वागता येणार नाही. पण शिवसेनेचं असं झालं आहे की त्यांचा विश्वास निवडणूक आयोगावर त्या ठिकाणी नाही आहे, त्यांचा विश्वास त्या मतपेट्यांवर त्या ठिकाणी नाही आहे, त्यांचा विश्वास सर्वोच्च न्यायालयावर, हायकोर्टावर त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे आपल्या विरोधामध्ये निकाल गेला की मग वाटेल तसं बोलायचं, वाटेल तशी टीका टिप्पणी करायची, काही अवास्तव बोलायचं. हा त्यांचा उद्योग गेल्या वर्षभरापासून, 1.5 वर्षापासून, जेव्हापासून शिंदे गट बाहेर पडलेला आहे किंवा शिंदे गटांनी यांना बाहेर काढलेला आहे असं म्हणू, तेव्हापासून असंच चाललेलं आहे. पण आजचा निर्णय हा सर्वसामान्य लोकांना अपेक्षितच होता. त्याचबरोबर ठाकरे गटाचे आमदार आहेत, त्यांनी त्यांनी काढलेलं नाही आहे, त्यांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण ते सोडून आमच्या मनासारखा निर्णय झाला नाही आणि म्हणून मग अध्यक्ष कसे पक्षपातीने काम करतायत, निर्लज्जपणाचा कळस झाला. त्यांच्या मते न्यायिक व्यवस्था जी आहे ती सगळी त्यांच्या दावणीला बांधली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण तसं होत नाही या लोकशाहीमध्ये.
भाऊ, सर्वजण प्रतीक्षित होते.
स्पष्ट निकाल या ठिकाणी आलेला आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात सुद्धा ही स्पष्टता या ठिकाणी आलेली आहे की ज्याचं बहुमत आणि 2/3च्या वर ज्याचं बहुमत आहे त्याचाच पक्ष राहणार आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, आता हाच न्याय राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला पाहिजे. आज अजितदादांबरोबर 42-43च्या वर त्या ठिकाणी आमदार आहेत, 54 पैकी 55 पैकी सारखी परिस्थिती दोघांची या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये डोक्यांना महत्त्व आहे, मतांना महत्त्व आहे, आकड्याला महत्त्व आहे आणि ते आकडे, ती संख्या ही शिंदे गटाकडे आहे, ती संख्या अजितदादा गटाकडे आहे. त्यामुळे भविष्यात हा निकाल अजून पुढे राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजे अजितदादाकडे गटाकडून लागला तर त्यात आश्चर्य वाटण्याचं कारण नको.
नार्वेकरांनी दिलेला निर्णय.
पण शिवसेना उद्धवजी असतील, संजय राऊत असतील, छोटे ठाकरे साहेब आमचे राजकुमार असतील, हे जे म्हणतायत तर मला असं वाटतं की त्यांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे. आमच्या बाजूने निकाल द्या, अन्यथा मग सगळे नालायक, सगळे भ्रष्ट, सगळे पैसे घेतात आणि निकाल देतात असं समजण्याचं अजिबात कारण नाही. त्या लोकशाहीमध्ये असं त्यांच्या मताप्रमाणे निकाल झाला पाहिजे, दिला पाहिजे असं होणार नाही. आम्ही सांगितलं आहे, निवडणुकासुद्धा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या ठिकाणी राहतील हे वारंवार देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलेलं आहे, आमचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.